तिळवण तेली समाज ट्रस्टच्या वतीने तेलीखुंटाऐवजी श्री संत संताजी महाराज पथ असे नामकरणाच्या फलकाचे अनावरण भगवान फुलसौंदर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी सचिन जाधव, हबप रामदास क्षीरसागर महाराज, विजय दळवी, रमेश साळुंके, कृष्णकांत साळुंके, ट्रस्टचे अध्यक्ष प्रसाद शिंदे, उपाध्यक्ष मनोज क्षीरसागर, खजिनदार प्रकाश सेंदर, सचिव शोभना धारक, विश्वस्त सागर काळे, दत्तात्रय डोळसे, अजय धारक, पवन साळुंके आदी उपस्थित होते. तेलीखुंटचे नामकरण आता संतश्री संताजी महाराज पथ असे करण्यात आले. यातून संत संताजी महाराजांच्या कार्याचा खऱ्या अर्थाने गौरव होणार आहे. प्रत्येक समाजातील संतांनी समाजाला दिशा दिली, त्यांचे विचार या मार्गावरून जाताना कायम पथदर्शक राहतील असे यावेळी बोलताना फुलसौंदर म्हणाले. तर तेलीखुंट परिसराचे संत श्री संताजी महाराज पथ असे नामकरण व्हावे यासाठी मनपाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला आणि समाजाच्या विनंतीला मान देऊन मनपाने हा ठराव मंजूर केला असे यावेळी बोलताना ट्रस्टचे अध्यक्ष प्रसाद शिंदे म्हणाले. प्रास्ताविकात सचिव शोभना धारक यांनी ट्रस्टच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या उपक्रमांची माहिती दिली.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.